नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अनिल बाबर यांच्या निधनानं समाजकार्याचा वारसा चालवणारा लोकप्रतिनिधी गमावला, मुख्यमंत्री. मुंब्र्यात बनावट शूजच्या गोडाऊनसह दुकानांवर पोलिसांची छापेमारी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं विविध खेळ स्पर्धेचं आयोजन. आमदार अनिल बाबर यांच्या निधनानं आपण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याच्या सूचनाही प्रशासनाला दिल्या आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेचं केलेलं कार्य कधीही न विसरण्याजोगं आहे. सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागामध्ये पाणी आणण्यासाठी, सिंचनासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. कृष्णा खोऱ्यातील पाणी आणि टेंभू योजना कार्यान्वित व्हावी म्हणून ते सतत झगडत होते. बेघरांना घरं मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं, रक्तदान शिबिरांचं आयोजन करणं किंवा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून शिक्षणाचा तळागाळापर्यंत केलेला प्रसार असो, अनिल बाबर यांनी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं. खानापूर आटपाडी भागामध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी बाबर हे कायम एका लढाऊ वृत्तीनं लढले. त्यांनी या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या निधनानं शिवसेनेचा एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, माझा जवळचा सहकारी आणि मार्गदर्शक आम्ही गमावलाय, असंही मुख्यमंत्री आपल्या शोकसंदेशात म्हणालेत.
अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना आहे. आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अनिल बाबर यांचं पहाटे दुःखद निधन झालं. कालच मी त्यांच्या मुलाशी बोललो, ICUमध्ये होते आणि आज त्यांना लीलावती मुंबईमध्ये शिफ्ट करण्याचा देखील निर्णय झाला होता, परंतु दुर्दैवाने सकाळीच त्यांचं दुःखद निधन झालं. एक विश्वासू आणि प्रामाणिक सहकारी आम्ही, ज्येष्ठ सहकारी आम्ही गमावला आहे. खरं म्हणजे टेंभू योजना असेल, त्यांच्या मतदारसंघातले अनेक प्रकल्प असतील, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम असेल, मतदारसंघामधले प्रश्न त्याला वाचा फोडण्याचं काम असेल, त्यांनी अनेक प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू केले. अतिशय धडपडीचा माणूस, सर्वसामान्य माणूस आणि अतिशय साधा सोपा माणूस आणि स्वच्छ मनाचा आमचा सहकारी हरपलाय. फार मोठं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख भरून येण्याची शक्ती परमेश्वरांना द्यायची त्याचा प्रभाव पण तालुक्यामध्ये
तर शिवसेना संघटनेचं कसं नुकसान झालेलं आहे?
शिवसेना संघटनेचं तुम्ही सांगतो ना की जो चांगला संघटक होता, चांगला एक प्रशासनाचं काम पाहणारा आणि एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार सातत्याने जो पाठपुरावा कसा करतो आपल्या संघातल्या कामांसाठी, त्याचं एक उदाहरण त्यांच्या रूपाने पाहायला मिळालं.
बूम थोडा नीचे करो.
त्यामुळे त्यांना एक विश्वासू आणि संघटक चांगला कार्यकर्ता.
Thank you sir.
मुंब्र्यातील अमृतनगर परिसरात काही फुटवेअर दुकानांमध्ये महागड्या कंपन्यांच्या नावानं बनावट शूज विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. हे दुकानदार बनावट शूज कमी किमतीत ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध करून नागरिकांची फसवणूक करत असल्याचं तक्रारीत सांगण्यात आलं. याबाबत माहिती मिळताच मुंब्रा पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. पोलीस उपायुक्त गणेश गावडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर आणि त्यांच्या पथकांच्या मदतीनं मुंब्र्यातील 2 गोडाऊन्स आणि 6 दुकानांवर छापेमारी केली. छापेमारी दरम्यान पोलिसांनी आदिदास, नायकीसारख्या महागड्या शूज कंपनीच्या नावाचे तब्बल 1.5 कोटी रुपयांचे शूज जप्त केलेत. अशा प्रकारे आणखीन तक्रारी प्राप्त झाल्यास त्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपायुक्त गावडे यांनी सांगितलं.
पोलीस स्टेशन मुंब्र्याच्या हद्दीमध्ये शरीफा रोडला 6 दुकाने आणि 2 गोडाऊन्समध्ये मुंब्रा पोलीस स्टेशन व तसेच लेजिस्ट IPR services limited यांनी एकत्रितरित्या छापा मारलेला आहे. फुटवेअर्सच्या दुकानांमध्ये तपासणी करून त्या ठिकाणाहून 1 कोटी 42 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचे ॲदिदास व नायके कंपनीचे बनावट शूज, चप्पल्स हे जप्त करण्यात आलेले आहेत.
सर, आपल्याला ही माहिती कशी कळाली, म्हणजे कसं हे झालं?
लेजिस्ट कंपनीकडून आपल्याला माहिती आलेली होती. ती माहिती पोलिसांना अगोदर व्हेरीफाय केली, त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेचं पालन करून मग छापा
सर,
सर,
घालण्यात आला.
मुंब्र्यामध्ये कुठे कुठे हे छापामारी करण्यात आली?
टोटल मुद्देमाल कितीचं
मुंब्र्यामध्ये प्रामुख्याने शरीफा रोडला अमृतनगर परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, टोटल किती मुद्देमाल इथे जप्त केलेला आहे?
1 कोटी 42 लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, ही मुंब्र्यामध्ये ही पहिलीच कारवाई आहे आणि अशीच कारवाई जर पुढे चालू राहणार आहे का ही फक्त शेवटची आणि पहिली कारवाई?
अशा प्रकारची कुठली माहिती मिळाली तर अशा प्रकारची कारवाई सुरू राहील.
सर, टोटल किती दुकाने आणि किती गोडाऊनमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे?
6 दुकाने आणि 2 गोडाऊन्समध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
ठीक आहे, thank you.
Thank you.
हां सर.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं खासदार क्रीडा संग्रामाचे येत्या 4 ते 12 फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले. विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत 4 फेब्रुवारीला डोंबिवलीतील हबप सावळाराम महाराज क्रीडा संकुलात दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. त्यामध्ये 15हून अधिक खेळांचा समावेश असून कुस्ती, मल्लखांब यासारख्या पारंपरिक खेळांचा देखील समावेश असणार आहे.
तर यातील खेळाडूंना 50 लाखाहून अधिक रुपयांच्या रोख रकमेची पारितोषिकं दिली जाणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपक्रमाबाबतची माहिती देण्यासाठी ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम इथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळेला उपक्रमाच्या लोगोचं आणि गाण्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळेला त्यांनी ही माहिती दिली. सद्यस्थितीत या उपक्रमात 20,000हून अधिक नोंदणी झाल्या असून अधिक खेळाडूंनी यात सहभाग घ्यावा असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आवाहन केलं आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश दस्तूरखुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊनही ठाणे शहरात राजरोसपणे अनधिकृतपणे बांधकामं सुरू असल्याचा भांडाफोड आमदार संजय केळकर यांनी पुराव्यानिशी पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्यासमोर केलाय. घोडबंदर परिसरातील धर्मवीर नगर येथील तुळशीधाम भागात पालिकेची जागा बळकावून चक्क कंटेनर शाखा उभारण्यात आली आहे. तेव्हा तातडीनं हा कंटेनर हटवावा, अन्यथा त्या शेजारीच प्रतिकात्मक 2 कार्यालयं थाटण्याचा इशारा केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. ठाणे शहरात अनधिकृत बांधकामांचे स्तोम माजल्यानं भाजप आमदार संजय केळकर यांनी शहरातील अनधिकृत बांधकामाबाबत वारंवार आवाज उठवला असून अधिवेशनात देखील लक्षवेधीद्वारे प्रश्न उपस्थित केले होते. मंगळवारी शहरातील विविध भागातील नागरिकांनी सचित्र केलेल्या तक्रारींचा लेखाजोखा मांडत केळकर यांनी पालिका आयुक्त बांगर यांना धारेवर धरलं.
अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे आदेश दिले जातात, परंतु निर्ढावलेले अधिकारी कारवाई न करता केवळ मूग गिळून गप्प बसतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर ठाणे शहरासह सर्व महापालिकांमध्ये अनधिकृत बांधकामं होणार नाहीत आणि झाली तर या बांधकामांवर कारवाई होईल. शिवाय बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असं सभागृहात सांगितलं. हवेत विरता कामा नये. अशा अनधिकृत बांधकामावर प्रत्यक्षात कारवाई होणं गरजेचं असल्याचं मत आमदार केळकर यांनी सांगितलं.
लक्ष ठेवायला पाहिजे हे त्यांना 3 वर्ष आधीपासून सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तिथे बोर्ड लिहिलेला आहे महापालिकेने. आणि तरी देखील मला एक कळत नाही की ही हिंमतच कशी होते. अशा पद्धतीने आम्हीच जर राजरोसपणे अतिक्रमण करायला लागलो तर आम्ही लोकांवर कुठल्या प्रकारची कारवाई करणार? आणि त्यामुळे मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलंय, एकतर आपण हा कंटेनर त्या ठिकाणाहून हलवा, अन्यथा प्रतिकात्मक त्या ठिकाणी आणखीन 2 कार्यालय उघडली जातील आणि त्याच्यावर तुम्ही मज्जाव करू शकणार नाही. हा प्रतिकात्मक असेल. जर तुमची कंटेनर हलवण्याची हिंमत नसेल तर त्या ठिकाणी दुसरे देखील कार्यालय निर्माण केली जातील. अशा प्रकारे स्पष्ट शब्दामध्ये आयुक्तांनी देखील दोनदा सांगितल्यानंतर देखील अधिकाऱ्यांनी अजून कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री आणि शासनाकडे विनंती आहे की याच्यावर शासनाने देखील कडक आदेश दिले पाहिजे.
घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणीपुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेलं पाणी वितरण व्यवस्था यांच्याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून 10 MLD पाण्याची तरतूद करावी अशी सूचना आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांना केली आहे. तसंच त्याकरता संबंधित सर्व खात्यांची एकत्रित बैठक बोलावून तातडीनं निर्णय घेण्याचे निर्देशही आयुक्तांना दिलेत. त्यावर आयुक्तांनी देखील सहमती दर्शवली असल्यानं लवकरच घोडबंदर परिसर टँकरमुक्त होऊ शकेल असा आशावाद केळकर यांनी व्यक्त केला. मुंबईलगतच्या ठाणे शहराची लोकसंख्या वाढत असून पाण्याची मागणीही वाढते. सर्वाधिक बांधकामं सुरू असलेल्या घोडबंदर परिसराला तर वर्षभर पाणी टंचाईची झळ बसते. त्यामुळे एकीकडे पाणीपुरवठा यंत्रणा सक्षम करण्यासह घोडबंदर भागात नवीन बांधकामांना परवानगी देण्यात येऊ नये असं न्यायालयानंही बजावलंय. तरी प्रतिज्ञापत्र देऊन बांधकामं सुरूच आहेत. या पाणी समस्येबाबत अधिवेशनात आवाज उठवला, अनेक आंदोलनं केली, तरीही मोठ्या प्रमाणात इमारतींची कामं सुरू आहेत. मग या नवीन रहिवाशांना पुरेसं पाणी मिळणार कसं? नवीन बांधकामं रोखली तरच पाणी टंचाईची झळ कमी होईल, याकडे केळकर यांनी लक्ष वेधलंय.
बंदर रोडवर पाण्याचा विषय घेऊन 2-3 वर्षापासून लोकांना घेऊन काही वेळेला आमचंही आंदोलनं झाली आहेत, लोकांचाही त्या ठिकाणी आक्रोश झालेला आहे. आणि त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी इमारती होत आहेत, त्या नवीन इमारतीला तर बांधकामाला परवानगी देऊ नका हे मी नेहमीच सांगत आलेलो आहे. आणि आजही मी सांगतोय की 50-50 60-60 इमारती मजल्याच्या इमारतींना आत्ता परवानगी देऊ नका. आज घोडबंदरला 10 MLD पाण्याची गरज आहे, 5 MLD पण नाही. जर आपल्याला हे पुढचा उन्हाळा आणि पुढचा काळ जो आहे तो जर सुरळीत करायचा असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांना मी विधिमंडळातही मागणी केली आहे, शासनाकडेही केलेली आहे. आजही मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी आपल्या ठाण्याकडे लक्ष देऊन 10 MLD पाण्याची तरतूद करावी, त्याकरता संबंधित सर्व खात्याची बैठक बोलवावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून या भागामधल्या लोकांना दिलासा द्यावा. आणि 5 नाही तर 10 MLD पाण्याची व्यवस्था जर झाली तर त्या ठिकाणी टँकर मुक्त अशा पद्धतीने त्या ठिकाणी घोडबंदरची व्यवस्था होऊ शकते. कोर्टाने तर एका पिटिशनच्या आधारावर कोर्टाने तर नवीन बांधकामालाच बंदी आणली होती, परंतु असं होऊ नये म्हणून पाणी खात्याने अफिडेव्हिट दिलं आणि त्या अफिडेव्हिटच्या आधारावर त्यांनी परत ती बंदी उठवली, कारण की हे दिसत होतं की हे पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्यामुळे त्यावेळेला कोर्टाने दिली होती. आणि त्यामुळे या सगळ्या याचा साधक बाधक विचार करून तातडीने बैठकीचं आयोजन करून 10 MLD पाण्याची व्यवस्था जी आहे ती त्या भागाकरता करावी अशा प्रकारची आपण शासनाकडेही मागणी केली आहे आणि आयुक्तांच्या माध्यमातून देखील आपण शासनाकडे त्यांच्याशी चर्चा करून मागणी केली आहे. आयुक्त देखील या सगळ्या मागणीला जे आहे ते सहमत आहे.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. अनिल बाबर यांच्या निधनानं समाजकार्याचा वारसा चालवणारा लोकप्रतिनिधी गमावला मुख्यमंत्री. मुंब्र्यात बनावट शूजच्या गोडाऊनसह दुकानांवर पोलिसांची छापेमारी आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं विविध खेळ स्पर्धेचं आयोजन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.